वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा एक वनस्पती लिव्हर, किडन्या, एखाद्याला दारू प्यायची लत असते, गांजा वडायची लत असते, ह्याचे पाय ही व्हिडिओ बनवायला चालू आहे. तर त्याला काय करायचे मित्रांनो तुम्हाला सांगतो. ही जी वनस्पती आहे हिला पुनर्नवा म्हणले जाते. तर पुनर्नवा म्हणजे हिला का पुनर्नवा म्हणतात की तुमच्या शरीराचे अवयव जर कुठलं काम करीत नसलं तर परत त्याला अवयव काम करायला लावतात म्हणून ह्याला पुनर्नवा म्हणतात. तर पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, जर दारू केल्यानं माणूस काही केल्यानं जर ऐकत नसेल, नशा करत असेल, तर ह्या पुनर्नवाची मुळी काढायची तुम्हाला मित्रांनो. अशी मित्रांनो अशी मुळी काढल्यानंतर एक असा दोन इंचाचा तुकडा तुम्हाला संध्याकाळी पाण्यात भिजत ठेवायचा, एक कपभर पाण्यामध्ये, आणि ती पाणी रोज सकाळ संध्याकाळचं असं सकाळ दारू पिणाऱ्या माणसाला जर दिली तर काही दिवसात म्हणजे वीस ते बावीस दिवसाच्या आसपास त्याची तलप आणि त्याच्या मेंदूची कार्यक्षमता जी तलप लागते दारू पिऊ म्हणून ही कार्यक्षमता बंद होते आणि माणूस दारू प्यायचा बंद होतो. आणि <clears throat> बंद झाल्यानंतर परत तुम्हाला मित्रांनो ह्याचा एक दुसरा एक असा गुणधर्म आहे. बघा ह्याचे पानं ओळखून घ्या बघा असे, आणि ह्याचे फुलं एक बघा अशा कलरचे राहतात बघा, छोटे फुलं आहेत. तर ह्याचं काय करायचं, गांजा वाढणाऱ्या माणसाला ह्याच्या पानाचा अर्क काढून दिला, अगर पाना जरी ते गांजात वाढायला दिले, गांजेमध्ये टाकून कसे बी अगर त्याला खायला जरी दिले तर गांजाची जी तलप आहे ती गांजाची तलप मला मित्रांनो मनानंच विसरून जाते, म्हणजे त्याला गांजा वड वाटत नाही. एवढी ही वनस्पती कारगर आहे. दुसरा एक उपाय ह्याचा असा आहे मित्रांनो, मी जी काय वेळेची जी माळ घालतो, जे एखाद्या लहान लेकराला औषध देता येत नाही, खाता येत नाही, त्याला लहान लेकरू आहे, तर ह्याच्या मुळ्या एकवीस, जसं वय असेल तसं कमीत कमी एकवीस अकरा मुळ्या ह्याच्या वरच्या काड्या अशा एखाद्या सुती धाग्यात, काळ्या धाग्यात कशा जरी तुम्ही बांधल्या, नायलॉनच्या धाग्यात जरी बांधल्या तर शनिवारी बांधायची विधी आहे त्याची. हे वनस्पती देवर आहे. आम्ही जरा काही वेळीच्या उपचारासाठी आता तुम्हाला थोडं कष्ट देत आहे. आणि उत्तरेकडली एक फांदी आणायची आणि ती दोरी त्या लेकराच्या गळ्यात घालायची. तर एकवीस दिवस जर झाले, अकरा अकरा दिवस, ती माळ अशी लांबच चालते, बेंबीपर्यंत येते. आणि माळ काय करायचं, काही असं बघण्यात आलं की ती पोरं खाली कमरापासून खाली काढायची, वरी काढायची नसती माळ. कधी कधी असं करायचं आणि ती पा माळ पाण्यात टाकून द्यायची. तर मग काही वेळी उतरून जातो आणि लहान लेकराचे काय वेळ उतरायला. आणि हे पुनर्नवाचे बघा, ह्याला काही ठिकाणी असेच पुनर्नवा म्हणून म्हणतात की अवयवाला परत काम करायला लावणारी म्हणून ह्याला पुनर्नवा म्हणतात. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा मित्रांनो, सगळे जग कल्याणासाठी. आणि वैद्याच्या सल्ल्याने औषध घ्या. चला राम राम, परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटणार लवकर. राम राम. करा पण तिथं टिकल्यावर दाबायचं.